नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण एक थोड्या छोट्या विषयावरती चर्चा करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जर आपण बघितलं आहे तर आपला हा शेतीवरचा खर्च हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे आणि खर्च वाढत चालल्यामुळं आपलं जे उत्पन्नाचं गणित जर बघितलं आपण तर खूप कमी झालेलं आहे. तर ह्या सर्व गोष्टींचा जर आपण विचार केला तर त्यासाठी आपण आज एक नवीन प्रोडक्ट तुम्हाला माहिती पण देणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला आले बाजाराविषयी पण माहिती सांगणार आहे की नेमकं आल्याचे बाजार काय कुठपर्यंत आहे आणि किती बाजार अजून मायनस होतील किंवा प्लस होतील हे पण तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे मी. तर शेतकरी मित्रांनो, आता जर आपण शेतीची कंडिशन बघितलेली आहे तर आपण 55 ते 60 HPच्या ट्रॅक्टरपर्यंत गेलेलो आहे आणि आपण जर बघतो की आपल्या जमिनीचं पोत हा दिवसेंदिवस खराब होत चाललेलं आहे, पण याच्यावरती कोणी विचार करत नाही आहे. आपलं जर जमिनीचं सेंद्रिय कर्ब जर बघितलं तर आज 0.5%पर्यंत आलेला आहे आणि जर आपलं pH जर बघितलं तर हा 7च्या वर चाललेला आहे किंवा 6च्या खाली येतो आहे. हा pH जर आपला 7 असला तर आपण आपल्या जमीन ही सुपीक आहे हे मानतो. पण हे सर्व गोष्टी जर बघितल्या तर आज तुम्हाला एक प्रश्न विचारा वाटतो की नेमकं खर्च आपल्याला आपल्या जमिनीची खताची गरज किती, आपण टाकून टाकून टाकणार किती खत आहे. तर हा पण एक प्रश्न आहे शेतकरी मित्रांनो सर्वांसाठी की आपण असे दिवसेंदिवस एक एक दोन दोन बॅग वाढवतो आहे आपल्या शेतामध्ये आणि आपली बॅगेची क्वांटिटी वाढतच चाललेली आहे. आपण कमी करण्याचा विचार कोणीच करत नाही आहे किंवा मेंटेन करण्याचा सुद्धा विचार करत नाही की नाही मी फिक्स एवढंच बॅग टाकणार आहे, हा पण विचार कोणी करत नाही. कारण की दिवसेंदिवस त्यांना असं वाटतं शेतकऱ्यांना की आपण जर जास्त खत टाकले म्हणजे आपल्याला जास्त उत्पन्न होईल, आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होईल. तर ह्या सर्व गोष्टी जर आपण बघितल्या तर हे खूप दिवसेंदिवस खर्चिक होत चाललेले, पण याच्यावरती कोणी विचार नाही करत की नेमका आपला हा खर्च जिथल्या तिथंच ठेवायचा आहे किंवा आपण याच्यात कमी पण करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण नक्कीच हा खर्च कमी करू शकतो. हा खर्च आपण ज्या खर्च आपण दरवर्षी करतो तोच खर्च आपण पुढच्या वर्षी पण करू शकतो आणि आपलं उत्पन्न वाढू शकतो. तर ह्यासाठी काय करायचं शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण आता जर बघितलं आपण कंडिशन, तर आपण ज्यावेळेस 10 बॅग टाकतो आपल्या शेतामध्ये खताच्या, तर त्याच्यामधल्या 5च बॅग ह्या चांगल्या प्रमाणात उपलब्ध होतात, 5 बॅग ह्या जमिनीत तसेच पडून राहतात. मग ह्या 5 बॅगचं करायचं काय आपल्याला, ज्या जमिनीत 5 बॅग पडलेल्या आहे याचं आपल्याला काय करायचं आहे? तर शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला जमिनीमध्ये इकोमॅक्स प्लस हे जे खत आहे हे खत त्याच्यासोबत वापरायचं आहे. तुम्हाला जर तुमच्या जो ऑलरेडी 5 बॅग जमिनीत पडलेल्या आहेत त्या जर उपलब्ध करून देण्याचं तर तुम्हाला इकोमॅक्स प्लस घ्यावं लागेल. त्यासाठी हे जे पूर्ण जमिनीमध्ये जे तुमच्या जमिनीत फिक्स होणारे खतं आहे, जे लीच आउट होणारे खतं आहे आणि जे जमिनीमध्ये खतं आहे जे मुळांच्या कक्षामधून बाहेर पडलेले, हे पूर्ण खतं झाडाला उपलब्ध करून देतं आणि तुमच्या ज्या पडलेल्या 5 बॅग आहे त्या तुम्हाला पूर्ण उपलब्ध करून देतो. म्हणजे जो तुमचा डबल होणारा खर्च आहे तो सुद्धा कमी होऊन जातो. कारण की काय होतं की ज्यावेळेस आपल्याला झाडाची वाढ आपण बघत राहतो कंटिन्युअस, कधी कधी असं वाटतं की आपल्याला की हे झाड खत घेत नाही किंवा खताची याला कमतरता झाली, मग आपण त्यावेळेस काय करतो, परत खत देतो त्याला. तर हा खर्च आपण कमी करण्यासाठी इकोमॅक्स प्लस हा तुम्ही वापरलं कधी तर हे शेवटपर्यंत तुमच्या झाडासाठी काम करतं. झाडामध्ये जी तुमचा खर्च आहे तो 50%वरती आणतं. तुम्हाला तिथे जर तुम्ही 2 बॅग DAPचे टाकत असाल तर तुम्ही एकच बॅग DAPचे वापरा आणि त्याच्यासोबत इकोमॅक्स प्लस घ्या. तुम्हाला जो तुमचा सेम रिझल्ट येणार आहे तो 100% हा रिझल्ट तुम्हाला तुमच्या पिकामध्ये येत राहील आणि तुमचा उत्पन्न खर्च हा कमी होईल. तर शेतकरी मित्रांनो, आल्याचे जर बाजार बघितले तर आज आपण आत्ताच शेतकऱ्यांसोबत चर्चा केली तर काही शेतकऱ्यांनी 1650 रुपये क्विंटलनं दिलेली, काही शेतकऱ्यांनी 1700 रुपये क्विंटलनं दिलेली आणि आणखीन मागं हप्त्याभरात जर बघितलं 1700-1800 रुपये प्रति क्विंटलनं आले भरपूर शेतकऱ्यांनी दिलेले. पण आता आले उगवण क्षमता वाढलेली, म्हणजे आलं उगायला लागलेलं आहे. आणि याच्यामध्ये काय होतं आहे की भरपूर शेतकऱ्यांचा अनुभव होता की आल्यामध्ये वजन घट झालेली आहे, वजनामध्ये आले कमी भरत आहे. तर आता भरपूर शेतकऱ्यांना माझं सजेशन आहे की तुम्ही खोडा प्लॉट ठेवू शकता किंवा जर ज्या शेतकऱ्यांना अर्जन्सी असेल त्या शेतकऱ्यांना अजून पण लवकर निर्णय घेऊन आपण लवकरात लवकर आले प्लॉट जर द्यायचं असेल आपल्याला तर या 2-3 दिवसामध्ये आपण आले प्लॉट देऊन टाकावं, कारण की मेमध्ये आल्याची उगवण क्षमता ही फास्ट होते आणि आलं फास्ट उगायला लागतं. धन्यवाद. याच्यामध्ये काही जर आले बाजारामध्ये आणखी चेंजेस झाले तर मी तुम्हाला नक्कीच अपडेट देईल शेतकरी मित्रांनो.